वसमत शहरामध्ये दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती कॉर्नर नगर परिषद वसमतनं आरक्षित केलेल्या जागेवर स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याच्या जागेवर बंजारा बांधव वसमतच्या वतीनं वसंतराव नाईक यांचं नामफलक लावण्यात आलं. अगदी अल्पावधीतच स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यासाठी पुतळा स्मारक समिती निर्माण करण्यात येईल आणि त्यानंतर वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यासाठी प्रयत्न केले जातील अशी भावना बंजारा समाज वसमतच्या वतीनं व्यक्त करण्यात आल्या आहेत. या प्रसंगी विठ्ठल पवार, प्रकाश पवार, गोविंदराव राठोड, साहेबराव राठोड, उल्हास राठोड, प्राध्यापक doctor Jyotiram Chavan, P T Rathod, Kailas Rathod, Rahul Rathod, Anandrao Rathod आदी बंजारा बांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
वसंतरावजी नाईक साहेब यांचं एकोणीसशे त्र्याण्णवला माननीय माजी नगराध्यक्ष अब्दुल हफीज अब्दुल रहमान साहेबांनी ही जागा या ठिकाणी दिलेली होती. त्यानंतर मुंद्रा साहेब ज्यावेळेस मिनिस्टर होते त्यावेळेस आम्ही ह्या ठिकाणी बोर्ड लावला होता, परंतु काही कालांतराने या ठिकाणी रोडचं काम चालू होतं त्यावेळेस ते बोर्ड काढण्यात आला आणि आज रोजी आम्ही नाईक साहेबाचं पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी आम्ही थोड्या दिवसात या ठिकाणी उभारणार आहोत. समाज बांधवाच्या वसमत नगरीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी बा-, लवकरच बांधणार आहोत. तर मी मीडियाला एक विनंती करतो की त्यांनी ही जागा नियोजित जागा दिलेली आहे.
इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार बंधूंना माझा साष्टांग नमस्कार. या ठिकाणी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी साली अ, अब्दुल हफीज अहमद अब्दुल रहमान यांनी अ, नगरपालिकेमध्ये ही जागा आरक्षित करून दिली होती. तसे सगळा पत्रव्यवहार आम्ही आतापर्यंत केलेला आहे. एस डी ओ असतील, तहसीलदार असेल, पी एस आय असतील आणि नगरपालिका सी ओ असतील. खरं तर वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याची जागा तेव्हाच व्हायला पाहिजे, पण आमच्या याच्यामुळं थोडं झाला नाही, परंतु आम्ही सगळा पत्रव्यवहार केलेला आहे. आणि वसंतराव नाईक हे व- MAHARASHTRA चे अकरा वर्ष मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि अशा मोठ्या नेत्याचं आपण आतापर्यंत या ठिकाणी हे बोर्ड काढून टाकलेलं आहे, आम्ही आता ते लावलेलं आहे. तर वसंतराव नाईकच्या काळामध्ये ज्या काही योजना झालेल्या होत्या त्या आतासुद्धा आपण या ठिकाणी त्याचं प- प्रचित होतं. वसंतराव नाईक हे MAHARASHTRA ला दिशा देणारे मुख्यमंत्री होते आणि आतापर्यंत झालेल्या मुख्यमंत्री सगळ्यात जास्त काळ आणि सगळ्यात जास्त योजना त्यांच्या या ठिकाणी राबवलेल्या होत्या. त्याच्यामध्ये त्यांचं सा नाव सांगायचं तर पंचायत राज असेल, रोजगार हमी योजना असेल, पाणलोट क्षेत्र असेल, हरित क्रांती असेल, कृषी विद्यापीठ असतील, असे अनेक निर्णय वसंतराव नाईकांनी त्यांच्या काळामध्ये घेतलेले. अशा मोठ्या नेत्याचं आम्ही आज या ठिकाणी आज अ, बोर्डचं नामकरण आपलं केलेलं आहे.
बरं, पुतळा हे कधी बसणार आहे अं, वसंतराव नाईक?
पुतळा आ- काही काळातच या ठिकाणी आपल्याला म- दिशा दिसण्यात येईल.
बंजारा समाजाच्या वतीनं पुतळ्याचं भव्य असं हे स्वरूप.
यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची जागा या ठिकाणी यापूर्वीच तत्कालीन नगराध्यक्ष अब्दुल रहीम अब्दुल हफीज यांनी दिलेले आहे. मुंदडा साहेबाच्या काळात त्याचा पाठपुरावा करून या ठिकाणी आपण केलेला बोर्ड लावण्यात आलेला होता, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे तो आजपर्यंत स्थगित होता. आता सर्व वसमतवासीय, Hingoli जिल्ह्यातील तांड्यावस्तीवरील सर्व समाज बांधव आणि इतर सर्व नागरिक जे वसंतराव नाईक यांच्यावर प्रेम करतात, खऱ्या अर्थाने काँग्रेसचे सच्चे कार्यकर्ते हे पण त्याच्यामध्ये सहकार्य करण्याच्या मार्गावर आहेत. सर्व जाती धर्माच्या सर्व धर्म समभाव या मित्रमंडळाच्या वतीनं हा पूर्णाकृती पुतळा काही दिवसातच, थोड्या दिवसात नाही, काही दिवसातच या ठिकाणी अश्वारूढ होणार आहे. त्यामध्ये वसंतराव नाईकाच्या सर्व आठवणी येतील. त्यासाठी Hingoli जिल्ह्यात हा पुतळा यापूर्वी रेवंशी नाईक तांडा या ठिकाणी गोविंदराव राठोड गोविंदरावजी राठोड यांनी वसंतराव नाईकाचा पुतळा उभारलेला आहे. जसा परभणी, नांदेड, जिंतूर त्याच धर्तीवर या ठिकाणी हा पुतळा उभारणार आहेत. चिरकाळ वसंतराव नाईकाच्या केलेल्या आठवणाला उजाळा मिळावा म्हणून हा पुतळा उभारण्यात आलेला आहे. समाजाच नव्हे, समाजाच्या बाहेरील लोकांना वसंतराव नाईकाची दिशा मिळावी. एकोणीसशे बहात्तरला भयान दुष्काळ होता, तेव्हा इंदिरा गांधी म्हणत होता, मुझे कुछ नहीं, व्ही पी नाईक से पूछो. एवढ्या मोठ्या बुद्धिवान माणूस होता. त्यासाठी आम्ही समाज बांधवाच्या वतीनं सर्व काही करत आहोत. सर्व पत्र पत्रकार बांधवांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या वसमत नगरीतील लोकप्रतिनिधी, प्रतिनिधी, जिल्हा परिषद मेंबर, नगरपालिकेचे मेंबर राजू पवार.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.